अखिल भारतीय मराठा महासंघ कुडाळ तालुक्याच्या वतीने यावर्षी सुद्धा मोठ्या उत्साहामध्ये शिवजयंतीचा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या सणाचं स्वरूप असं आहे की सकाळी किल्ले सिंधुदुर्गवरून आमचे मराठे मावळे हे शिवज्योत घेऊन येणार आणि साधारणतः दहा साडेदहा पर्यंत ती कुडाळमध्ये येतील. आणि त्यानंतर शिवरायांचा जो जन्मोत्सव आहे, तर शिवरायांचा पाळण्याचा उत्साह म्हणजे कार्यक्रम सुद्धा हा जिजामाता चौक येथे ज्या ठिकाणी आम्ही नेहमीप्रमाणे साजरा करतो तर त्या ठिकाणी तो केला जाणार आहे. आणि मग सायंकाळी खऱ्या अर्थाने शिवजयंती महोत्सवाचं उद्घाटन आहे ते आमचे माननीय धीरजजी परब, मनसे सिंधुदुर्गचे जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं श्रीफळ वाढून उद्घाटन होणार आहे. आणि उद्घाटनाच्या नंतर लगेचच यावेळी पहिल्यांदाच आम्ही कोल्हापूरवरून शिवशाहीर बाबुराव शंकर कांबळे यांना आमंत्रित केलेलं आहे, ज्यांचे अनेक पोवाडे कोल्हापूर आणि त्या भागामध्ये प्रसिद्ध आहेत. असे प्रसिद्ध शिवशाहीर बाबुराव कांबळे यांचा पोवाड्याचा कार्यक्रम म्हणजे या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. आणि दुसरं, आपल्याच मराठा बांधव यांनी एक स्वतःच्या कल्पकतेने पखवाज वादनाच्या आधारावर त्यांनी शिवम काव्यपरण बंदी सोलो कार्यक्रम पखवाजच्या आधारे शिवाजी महाराजांच्या स्तुतीवर आधारित हा कार्यक्रम, हा नाविन्यपूर्ण कार्यक्रम हा पहिल्यांदा आपण या ठिकाणी घेतो आहोत. त्यानंतर पारंपरिक गोपनृत्य आहे, शिवराज्याभिषेकाचा सोहळा आहे. त्यानंतर स्थानिक जे आमचे कलाकार आहेत यांचा पारंपरिक डान्स, सन्मान, सत्कार सोहळा असा सुद्धा होणार आहे. आणि या कार्यक्रमाच्या वेळी जे जे समाजातील अनेक बांधव आहेत ज्यांनी चांगली कामगिरी केलेली आहे अशा समाज बांधवांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे सर्व जे शिवप्रेमी आहेत या सर्व शिवप्रेमींनी या आमच्या कार्यक्रमामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभाग घेऊन आमचा आनंद द्विगुणित करावा आणि शिवोत्सव साजरा करूया असं आवाहन अखिल भारतीय मराठा महासंघ कुडाळच्या वतीने आम्ही आपल्याला सर्वांना करीत आहोत. या कार्यक्रमाच्या वेळी जो सत्काराचा आमचा जो कार्यक्रम आहे हा खऱ्या अर्थाने म्हणजे आम्ही निलेश राणे साहेबांचा पण सत्कार समाजाच्या वतीने करणारच आहोत, पण त्याचबरोबर त्यांच्या हस्ते ज्यांनी ज्यांनी समाजामध्ये चांगली कामगिरी केलेली आहे अशा सर्व लोकांचा सुद्धा सत्कार आम्ही माननीय आमदार निलेशजी राणे साहेब यांच्या हस्ते करणार आहोत.